हॅलो फ्रेंड्स, माझं यूट्यूब चॅनल Soni Tutorialवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण TYBA PSY 270 या बुक्समधून IMP मुद्द्यावर बोलणार आहोत, IMP topics. अभ्यासाला सुरुवात करण्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याने मला आणखी व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन मिळते. व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा. तर चला आपण लेसनला सुरुवात करूया. घटक क्रमांक 5, विनिमयाचे स्वरूप आणि वैशिष्ट्ये. या लेसनमधून मी विनिमयाचे स्वरूप आणि वैशिष्ट्य याची व्याख्या घेत आहे, जे की IMP आहे, परीक्षेच्या वेळेस येऊ शकतं. व्याख्या व अर्थ. आपल्या सभोवतालच्या वातावरणाचे निरीक्षण करा. हे संपूर्ण वातावरण विविध सजीव व निर्जीव वस्तूचे मिळून तयार झालेले आहे. आपल्या सभोवताली असणाऱ्या व्यक्ती एकमेकाशी कोणत्या ना कोणत्या प्रकारे संबंधित असलेल्या दिसून येतात. त्यांच्यामध्ये संभाषण स्वरूपाच्या अथवा वातावरणातील त्यांच्या उपस्थितीची जाणीव दर्शविणारा अभाषिक स्वरूपाचा प्रतिक्रिया सतत सुरू असलेला आपल्याला दिसून येतील. या सर्व प्रतिक्रियाच्या मुळाशी काहीतरी उद्देश असतो. तात्कालिक स्वरूपाच्या कोणत्या तरी गरजांनी प्रेरित होऊन ह्या प्रतिक्रिया दिल्या जातात. वातावरणामधील विविध घटक आणि व्यक्तीमधील सामाजिक संबंध याचा या प्रतिक्रियावर परिणाम होत असतो. कुटुंबात आई व मुलांचे संबंध मोकळेपणाचे असतात. या उलट वडिलांसमोर वावरत असताना मुलांच्या वागण्यात आदरयुक्त भीती दिसून येते. भावंडाच्या परस्पराशी होणाऱ्या वर्तनावर ज्येष्ठताक्रमाचा प्रभाव दिसून येतो. शेजारच्यांशी असणारे संबंध हे दोन्ही कुटुंबाच्या आर्थिक व सामाजिक दर्जावर अवलंबून असतात. व्यवसायामध्ये सहकारी कर्मचाऱ्यांबरोबर असणारे खेळीमेळीचे संबंध हे त्यांच्यापैकी एखाद्याला बढती मिळाल्यानंतर बदललेले दिसून येतात. ही सर्व सामाजिक वर्तनाची विविध रूपे आहेत. या किंवा अशा स्वरूपाच्या विविध वर्तन प्रकाराचे विश्लेषण करा. प्रत्येक प्रतिक्रियेमधून कोणीतरी गरज पूर्ण करण्याच्या व जास्तीत जास्त समाधान मिळवण्याच्या दिशेने प्रयत्न केलेला निदर्शनास येईल. कधी वर्तनात सहकार्य दिसेल तर कधी स्पर्धा. कुठे दोन व्यक्तीमधील परस्पर क्रिया आढळेल तर काही ठिकाणी एका व्यक्तीने समूहाला प्रतिक्रिया दिलेली असेल. काही परिस्थितीमध्ये एका समूहाने दुसऱ्या समूहाला सामूहिक स्वरूपाची प्रतिक्रिया दिलेली आढळून येईल. याला सामाजिक मानसशास्त्राच्या भाषेत मानवी विनिमय असे म्हणतात. जर परीक्षेला प्रश्न आला की मानवी विनिमय म्हणजे काय किंवा त्याची व्याख्या व अर्थ सांगा, तर हा मुद्दा लक्षात ठेवून या आधारे आपल्याला मनाच्या भाषेत उत्तर लिहायचे आहे.
एखादी शारीरिक, मानसिक अथवा सामाजिक गरज पूर्ण करून जास्तीत जास्त समाधान प्राप्त करण्यासाठी व समायोजन घडवून आणण्यासाठी दोन व्यक्तीमध्ये व समूहामध्ये ज्या आदानप्रदानात्मक परस्पर क्रिया घडून येतात त्यांना मानवी विनिमय असे म्हणतात. पुन्हा एकदा रिपीट वाचते की एखादी शारीरिक, मानसिक अथवा सामाजिक गरज पूर्ण करून जास्तीत जास्त समाधान प्राप्त करण्यासाठी व समायोजन घडवून आणण्यासाठी दोन व्यक्तीमध्ये व समूहामध्ये ज्या आदानप्रदानात्मक परस्पर क्रिया घडून येतात त्यांना मानवी विनिमय असे म्हणतात. महत्त्वाचं आहे. तर मानवी विनिमयाच्या वरील व्याख्येमध्ये पुढे दिलेल्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. मानवी विनिमय म्हणजे परस्पर क्रिया होय. उदाहरणार्थ, बाजारामधून काही वस्तू विकत आणण्यासाठी वडिलांनी मुलाला समजावून सांगणे अथवा फिरत्या विक्रेत्याने घरोघरी जाऊन त्या घरामधील मंडळींना आपल्या मालाचे महत्त्व पटवून देण्याचा प्रयत्न करणे, या दोन्ही परिस्थितीमध्ये भाषिक स्वरूपाची परस्पर क्रिया घडलेली दिसून येते. ही आदानप्रदानात्मक परस्पर क्रिया असते. उदाहरणार्थ, बसमध्ये गर्दी असताना आपण उभे राहून एखाद्या महिलेस आपली जागा देणे व तिने त्या बदल्यात सूचक चिन्हाद्वारे धन्यवाद देणे किंवा एखाद्या वृद्ध व्यक्तीला रस्ता ओलांडण्यास मदत करणे व त्या व्यक्तीने आशीर्वादात्मक नजरेने बघणे या परस्पर क्रिया अभाषिक स्वरूपाच्या आहेत. ग. कोणीतरी गरज पूर्ण करण्यासाठी परस्पर क्रिया घडून आलेली असते. उदाहरणार्थ, फिरत्या विक्रेत्याला आपला माल खपविण्याची गरज असते, कारण त्या मालाची विक्रीमधून त्याला त्याचा मोबदला मिळतो. तसेच त्या उत्पादनाचा घरातील एखाद्या व्यक्तीला उपयोग असतो व गरजही असते, म्हणून विक्रेत्याचे म्हणणे ऐकले जाते. वरील ख मधील उदाहरणात बसमध्ये महिलेला बसण्यासाठी जागेची आवश्यकता असते व स्त्री दाक्षिण्य हे एक सामाजिक कर्तव्य समजून त्याला कर्तव्य पूर्तीची गरज आपल्याला असते. यातून परस्पर क्रिया घडतात. ग. तर गरजपूर्तीमधून जास्तीत जास्त समाधान प्राप्त करण्याचा व समायोजन घडवून आणण्याचा आपला उद्देश असतो. कोणतीही गरज अथवा प्रेरणा ही शरीरांतर्गत असंतुलित अवस्था निर्माण करते. असंतुलित अवस्थेमुळे आंतरिक ताण निर्माण होतो. अशा तणावाच्या असंतुलित अवस्थेमध्ये मनुष्य दीर्घकाळापर्यंत राहू शकत नाही. ती गरज पूर्ण करण्याची मनुष्य धडपड करतो. प्रत्येक गरजेचे उद्दिष्ट असते. उद्दिष्ट प्राप्तीने गरज पूर्ण होते व निर्माण झालेला ताण नाहीसा होतो. पूर्ववत संतुलित अवस्था निर्माण होते. अशा प्रकारे उद्दिष्टापर्यंत पोहोचवण्याच्या गरजपूर्तीच्या प्रयत्नामधून विनिमय घडून येतो. तर ही विनिमयाची व्याख्या झाली. तर विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा भेटू एका नवीन टॉपिक्समध्ये. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओमधून अभ्यास करीत राहा आणि चॅनलला फॉलो करीत राहा.